नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षेचं आपण स्वरूप पाहिलं होतं इयत्ता 6वी साठी. आज आपण नवोदय परीक्षेचं इयत्ता 9वी साठी कसं स्वरूप असणार आहे, म्हणजे ज्यांना 9वीच्या वर्गात प्रवेश मिळवायचा आहे नवोदय विद्यालयात त्यांच्यासाठी परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, त्यांनी कसा अभ्यास करावा, कुठल्या विषयांना किती मार्क्स असतात, ही सगळी गोष्ट आपण आज या सिरीज मधून जाणून घेणार आहोत. तर सुरू करूया. नवोदय परीक्षा त्याचं नेमकं स्वरूप कसं आहे इयत्ता 9वीच्या प्रवेशासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे एक बाब लक्षात ठेवा, तुम्हाला इथे वेळ मिळणार आहे पेपरसाठी 2.5 तासांचा. किती? 2 तास 30 मिनिटे तुम्हाला ह्या पेपरसाठी वेळ मिळणार आहे. एकूण गुण आहेत तुमचे 100 आणि एकूण प्रश्न विचारले जाणार आहेत 100. 100 प्रश्नांवरती 100 गुण 2.5 तासामध्ये तुम्हाला मिळवायचे आहेत. ओके, आता यामध्ये तुम्हाला एकूण विषय असणार आहे 4. त्यामध्ये आहे इंग्लिश, हिंदी, मॅथ्स आणि सायन्स. आता ह्या विषयांवरती 100 प्रश्न येणार आहेत. आता मग प्रत्येक विषयाला वेटेज किती हे पण आपण आता बघणार आहोत. आता बघा, नेक्स्ट स्लाइड वरती तुम्हाला दाखवते प्रत्येक विषयाचं वेटेज. तर तुम्हाला इंग्लिश इथे एकूण विचारलं जातं 15 मार्क्ससाठी, म्हणजे 100 पैकी 15 मार्क्स तुमचे हे इंग्लिशचे असणार आहेत. त्यानंतर हिंदी देखील तुम्हाला विचारलं जातं 15 मार्क्ससाठी, 100 पैकी 15 क्वेश्चन हे तुमचे हिंदीचे असणार आहेत. आता इथे बघा, सायन्स आणि मॅथ्सला वेटेज बघा 35 क्वेश्चन आहेत जवळपास, 35 35. मॅथ्सचे एकूण 35 क्वेश्चन विचारले जाणार आहेत 100 पैकी आणि सायन्सचे पण एकूण 35 क्वेश्चन विचारले जाणार आहेत 100 पैकी. हे बघा, ह्या दोघं विषयांचे जवळपास 70 मार्क्स तुमचे इथे कव्हर होत आहेत. किती? 70 आणि हे 30 मार्क्स. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे, तुम्ही जर आता 7वीची परीक्षा पास झाला आहात आणि 8वी मध्ये तुम्ही प्रवेश केला आहात तर तुम्हाला 8वी मध्येच तुमचा मॅथ्स आणि सायन्स बेसिक हे अत्यंत पक्क पाहिजे, जेणेकरून तुम्ही इथे 70चा टप्पा गाठू शकाल. आणि नवोदयचा नियम आहे, जितके जास्त मार्क्स मिळवाल तितकं तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये तुमचे येण्याचे चान्सेस जास्त असतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं 9वीच्या प्रवेशासाठी. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्या, 9वीचा प्रवेश हा तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये जागा व्हॅकंट आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये जागा व्हॅकंट आहेत त्या विद्यार्थ्यांनाच ऍडमिशन मिळेल 9वीसाठी. म्हणून तुम्ही चेक करायचं की तुमच्या जिल्ह्यामध्ये नवोदय स्कूलला 9वीसाठी जागा वॅकंट आहेत का, म्हणून तुम्ही त्याचं प्रिपरेशन 8वीपासूनच करणार आहात. ठीक आहे, आठवीचं वर्ष संपल्यानंतर तुमचा 9वीसाठी त्या जिल्ह्यामध्ये पेपर घेतला जाईल आणि तुमचं 9वीमध्ये सिलेक्शन होईल. ठीक आहे, धन्यवाद. अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आणि हो, तुमचे इथे जे लाईक्स आहेत ते फार कमी मिळत आहेत आणि शेअर्स तर तुम्ही अजिबात करत नाहीये. तुमच्या विद्यार्थी मित्रांना ही सगळी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे ती शेअर करत चला आणि लाईक करत चला. आणि तुमच्या काही शंका असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आता इग्नाइटचा टेलिग्राम चॅनल पण आहे, व्हॉट्सअप चॅनल पण आहे, त्याच्या संदर्भात पण तुम्हाला मी लवकर अपडेट देईल, तर तुम्ही त्याच्यावरती पण आम्हाला डायरेक्ट क्वेश्चन हे करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.